केलखेडी रस्त्याची मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांच्याकडून पाहणी, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा आढावा. नमस्कार. अक्कलकुवा तालुक्यातील केलखेडी पाड्यातील रस्त्याची आणि विद्यार्थ्यांच्या शालेय प्रवासाची मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांनी नुकतीच प्रत्यक्ष भेट देऊन गुरुवारी पाहणी केली. विद्यार्थ्यांचा दररोजचा धोकादायक प्रवास, नदी ओलांडताना येणाऱ्या अडचणी तसेच रस्त्याची अत्यंत खराब स्थिती याची त्यांनी प्रत्यक्ष झाडाझडतीच घेतली. या पाहणी दरम्यान विद्यार्थ्यांना कशा प्रकारे झाडाच्या फांद्या पकडून नदी पार करावी लागते हे त्यांनी जवळून पाहिले. यावेळी ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांना दररोज येणाऱ्या अडचणी सविस्तरपणे मांडल्या. विशेष म्हणजे या दौऱ्यातच सर्पदंश झालेला एक रुग्ण बांबुलन्सद्वारे अत्यंत कठीण मार्गाने दवाखान्यात जात असल्याचे त्यांच्या लक्षात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांनी तात्काळ तालुका आरोग्य अधिकारी अक्कलकुवा यांच्याशी संपर्क साधत रुग्णाची योग्य ती काळजी घेण्याचे निर्देश दिले.